केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
अबंड तालुक्यातील सिद्धेश्वर फाटा गोंदीजवळ गोदावरी नदी पात्रात अवैध वाळू उत्खनन, उपसा व वाहतूक विक्री करणाऱ्या तीन वाळू तस्करांवर गोंदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर यांनी कारवाई करत सतरा लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर यांना अवैध वाळू उपसा व वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली होती. मिळालेल्या गुप्त माहितीवरून पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर व पोलीस पथकातील कर्मचाऱ्यांनी गोंदी शिवारातील सिद्धेश्वर फाटा येथे गोदावरी नदी पात्रातून सागर सुनील नानकशाही हा चालवत असलेला लाल रंगाचा स्वराज कंपनीचा पाचशे पंचावन्न ट्रॉली, सागर शिवाजी शिंदे हा चालवत असलेला लाल रंगाचा स्वराज सातशे चव्वेचाळीस लाल रंगाचा ट्रॅक्टर ट्रॉलीसह नदीपात्रातून वाळू चोरून घेऊन जात असताना सिद्धेश्वर मंदिराजवळ मिळून आले. तसेच नवनाथ मधुकर सोळंके हा चालवत असलेला स्वराज कंपनीचा सातशे चव्वेचाळीस लाल रंगाचा ट्रॅक्टर ट्रॉलीसह पाथरवाला शिवारातील गोदावरी नदी पात्रातून वाळू चोरून घेऊन जात असताना जप्त केला आहे. तिन्ही ट्रॅक्टर अवैध वाळू उपसा व वाहतूक करीत असताना मिळून आले. चालकांना पोलिसांची माहिती मिळताच ट्रॅक्टर चालक हे जागीच ट्रॅक्टर सोडून पळून गेल्याने सर्व ट्रॅक्टर वाळूसह जप्त करत ते पोलीस वसाहत गोंदी येथे जप्त करून लावण्यात आले. सतरा लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तिन्ही ट्रॅक्टर चालक यांच्या विरोधात गोंदी पोलीस ठाणे येथे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सदरील कार्यवाही सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर, जमादार डोईफोडे, चालक गणेश मुंडे, अशोक नागरगोजे, पोलीस कर्मचारी बाबासाहेब पठाडे, सचिन साळवे, शाकीर सिद्दीकी, सुरेश राठोड, अविनाश पगारे यांनी केले आहे. आमचे प्रतिनिधी अकबर शेखसह अंकुश गायकवाड, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.